यशस्वी व्हायचे, मोठं व्हायचंय, आयुष्यात काहीतरी मोठं करून दाखवायचंय, पण प्रश्न एकच आहे, त्यासाठी किती गोष्टी करणार? का एकच गोष्ट करणार जी सगळं बदलून टाकेल? नमस्कार, मी माधवी, तुमच्या आत्मविश्वासाची सावली, तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आवाज, Inspire and Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत यश मिळवण्यासाठी एकमेव गोष्ट कोणती लागते. होय, the one thing जी तुमचं आयुष्य बदलू शकते. महाभारतात एक प्रसंग येतो. द्रोणाचार्य सर्व राजपुत्रांना शिकवत असताना त्यांनी एकदा सर्वांना विचारलं, त्या झाडावर बसलेला पक्षी दिसतोय का? सगळ्यांनी हो म्हटलं. पण अर्जुन म्हणाला, माझं लक्ष फक्त पक्षाचं डोळं आहे, बाकी कुणालाही ते लक्ष लागत नाही. अर्जुनचा बाण मात्र सरळ डोळ्यावर जाऊन लागतो. का माहीत आहे? कारण त्याचं लक्ष फक्त एकच गोष्ट होती, टार्गेट. आणि हीच ती गोष्ट म्हणजे फोकस. सगळ्याचं उत्तर एकच असतं, सुस्पष्ट सातत्यपूर्ण लक्ष एकाच गोष्टीवर ठेवणं. मोठं व्हायचं असेल तर अनेक गोष्टी एकाच वेळी करून उपयोग नाही. फक्त एक गोष्ट रोज पुन्हा पुन्हा चिकाटीने करावी. एखादं कौशल्य असेल, रोज त्याचाच सराव करा. अभ्यास असेल, रोजचं तेच ध्येय ठेवा. फिटनेस असेल, एकच डाएट प्लॅन नव्वद दिवस पाळा. असं म्हटलं जातं, consistency beats the talent, focus beats the multitasking. जगातल्या महान लोकांकडे पाहूया. सचिन तेंडुलकर म्हटलं की आपल्याला आठवतं क्रिकेट. त्यांनी संपूर्ण जीवन त्या एका गोष्टीलाच वाहिलं. स्टीव्ह जॉब्स असेल, ॲपलचं एकच ध्येय, सिंपल आणि सुंदर टेक्नॉलॉजी. हे लोक सगळं काही बनायचा प्रयत्न करत नव्हते, ते एकच बनले, तेही इतकं परिपूर्ण की संपूर्ण जग त्यामुळं भारावून गेलं. तुम्ही तुमची ती एक गोष्ट कशी ठरवाल? जगातल्या प्रत्येक यशस्वी व्यक्तीने एकच गोष्ट पकडली आणि त्याच गोष्टीत मास्टरी मिळवली. अनेक गोष्टींमध्ये अडकल्यामुळे वेळ वाया जातो, पण प्रगती होत नाही. जर तुम्हाला आयुष्यात यश हवं असेल, समाधान हवं असेल, अर्थपूर्ण जीवन हवं असेल, तर तुम्हाला तुमची एक गोष्ट ओळखणं फार गरजेचं आहे. स्वतःला असे तीन प्रश्न विचारा ज्यामुळे तुम्हाला तुमची एक गोष्ट शोधायला मदत होऊ शकते. पहिला प्रश्न म्हणजे तुम्हाला काय करायला आवडते? अशी कोणती गोष्ट आहे जी करताना वेळ कसा जातो हे कळत नाही, जिथे थकलात तरी पुन्हा करावंसं वाटतं? लहानपणापासून किंवा गेल्या काही वर्षात तुम्ही सातत्यानं काय करताय? तुम्हाला गाणी गायला आवडतात का लोकांशी बोलायला आवडतं की काहीतरी शिकायला मजा वाटते? याचं निरीक्षण करा. ही आहे पहिली खूण. दुसरा प्रश्न विचारायचा तो म्हणजे तुम्ही कोणत्या गोष्टीत चांगले आहात?
सवय आणि आवड वेगळी, पण कौशल्य वेगळं. काही गोष्टी आपल्याला आवडतात पण आपण त्यात फारसे चांगले नसतो, म्हणून विचार करा. लोक तुमच्याकडे काय विचारायला येतात? तुम्ही कोणती कामं सहज करू शकता? कोणत्या गोष्टी तुम्हाला इतरांपेक्षा सरस वाटतं? तुमचं कम्युनिकेशन स्किल चांगलं आहे का? का कोडिंग, डान्सिंग, लीडरशिप, डिझाईन यासारख्या गोष्टी? ज्या गोष्टी तुमचं नैसर्गिक कौशल्य आहे त्याचं महत्त्व खूप आहे. प्रश्न विचारायचा आहे तो म्हणजे अशी कोणती गोष्ट आहे ज्यामुळं इतरांचं जीवन बदलू शकतं? केवळ पैसा किंवा प्रसिद्धीसाठी गोष्ट निवडली तर ती फार काळ टिकत नाही. परंतु तुमची एक गोष्ट अशी असावी जी समाजाला काहीतरी देते, ज्यामुळे लोक बदलतात, जिचा परिणाम दीर्घकालीन होतो. जर तुम्ही शिकवत असाल तर कुणाचं तरी करिअर घडू शकतं. फिटनेस कोच असाल तर कुणाचं तरी आरोग्य सुधारू शकतं. जर तुमच्याकडे एखादी कला असेल तर त्यातून लोकांना आनंद मिळू शकतो. आणि हीच गोष्ट तुम्हाला मानसिक समाधान देते. याला पर्पज म्हणतात. ह्या तीनही गोष्टी एकत्र करा म्हणजे तुम्हाला तुमची एक गोष्ट सापडेल. जिथे पॅशन आहे, जिथे स्किल आहे, जिथे इम्पॅक्ट होतो आणि या तिघांचा संगम जिथे होतो तीच तुमची वन थिंग होय. हीच वन थिंग, एक गोष्ट शोधण्यासाठी एक कृती करा. एक डायरी घ्या. आपल्या सर्व आवडी, कौशल्य, अनुभव लिहून काढा. स्वतःला विचारा, मला हे का आवडतं, मी हे का करू इच्छितो? यामुळे तुमचं मूळ कारण स्पष्ट होईल. तुम्ही जी गोष्ट ठरवली त्यावर तीस दिवस सतत काम करा. बघा तुम्हाला आनंद मिळतोय का, प्रगती होते का? इतर गोष्टी बाजूला ठेवा, डिस्ट्रॅक्शन्स टाळा आणि एकाच गोष्टीवर फोकस ठेवा. त्या गोष्टीचा एक प्लॅन तयार करा. तीन महिने, सहा महिने, एक वर्ष तुम्ही त्या गोष्टीत किती पुढे जाऊ शकता ते ठरवा. एक गोष्ट म्हणजे काय जी तुमचं आयुष्य बदलू शकते, जी गोष्ट तुमचा पैसा, समाधान, यश, सामाजिक प्रभाव सगळं घडवू शकते, जी गोष्ट तुमचं ब्रँड बनवू शकते. एकाच गोष्टीला पूर्णपणे समर्पित व्हा. संपूर्ण जग तीच ओळखेल. काही अडचणी येतील, कंटाळा येईल, दुसऱ्यांकडून टीका होईल, कधी वाट चुकाल, वेगवेगळ्या गोष्टींच्या नादात मूळ दिशा सुद्धा विसराल. पण प्रत्येक वेळी स्वतःला आठवा, माझी एकच गोष्ट कोणती? त्यावर परत या, काम करत राहा, फोकस टिकवा. यश थांबत नाही, यश तुम्हाला शोधत येतं. स्वामी विवेकानंदांनी एकदा म्हटलं होतं, take up one idea, move that one idea your life, think of it, dream of it, live on that idea.
त्यांचं हे वाक्य आयुष्य बदलून टाकू शकतं. तेव्हा आजपासून ठरवा, माझी एक गोष्ट मी ओळखणार आणि तिच्यावर पूर्ण फोकस करणार. कारण मित्रांनो, यशासाठी तुम्हाला शंभर गोष्टी शिकायच्या नाहीत, फक्त एक गोष्ट पूर्णपणे आत्मसात करायची आहे. The one thing, तेच तुमचं फ्युचर घडवेल. तुम्हाला वाटतं का की ही गोष्ट देखील इतरांना प्रेरणा देईल? तर हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा माय वन थिंग is. चला तर मग आपल्या यशाचा पहिला टप्पा आजच सुरू करूयात.